आज झालाय आपला राणा चार महिन्याचा आणि आपल्या चॅनलवरती झाले सत्तावीस मिलियन व्ह्यूज कंप्लीट. सत्तावीस मिलियन म्हणजे मित्रांनो दोन करोड सत्तावीस लाख व्ह्यूज. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज झाले आहेत आपल्या राणा चार महिने पूर्ण. खूप जणांना म्हणजे विश्वासच बसत नाही की राणा चार महिन्याचा आहे म्हणून, त्यासाठीच आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. मला खूप साऱ्या पॉझिटिव्ह कमेंट्स येतात आणि काही निगेटिव्ह पण असतात. तर त्यात त्यामधील एक कमेंट होती की राणा छोटा होता तेव्हा मी एक व्हिडिओ अपलोड केलेला होता, त्या तेव्हा राणा बहात्तर दिवसाचा होता. त्या व्हिडिओमध्ये मी असं मेन्शन केलेलं आहे की बहात्तर दिवसाचा पट्ट्या म्हणून. तर एक दादा मला असा बोलला की <clears throat> आम्ही पण बैल पळवतो, आमच्याकडे पण आहे, तू उगाच काही पण बोलू नको. तर मित्रांनो तर मित्रांनो आपला राणा दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस शनिवारी सकाळी सहा वाजता जन्मलेला आहे आणि आज अकरा जून दोन हजार चोवीस आहे मित्रांनो. तर आज बर काल बरोबर चार महिने कंप्लीट झालेत आपल्या राणाला. आज लेट झाला थोडा व्हिडिओ बनवायला एक दिवस. तर असं एखाद्याच्या वस्तूला नावं ठेवताना किंवा हे करताना त्या दादाला मला एकच सांगायचं आहे की जरा विचार करून करायचं, कारण आपण जसं बैल सांभाळतो तसं लोकं सांभाळत नसतात. लोकं जीवाच्या पड्याला त्याला जपतात आणि त्याला मोठं करतात. असे असं एखाद्या वस्तूला नाव ठेवायचं नाहीत. आपल्या रानाला दिवसाला नऊ लिटर दूध असतं मित्रांनो आणि वरून खुराक असतंय. त्यावरून विचार करा तुम्ही पण की आपला राणा किती मोठा होऊ शकतो. ते सोडा मित्रांनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी अशी की आपल्या चॅनलवरती चार महिन्यामध्ये चोपन्न हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झालेले आहेत आणि सत्तावीस मिलियन व्ह्यूज. तर असाच तुमचा सपोर्ट, प्रेम, जिव्हाळा कायम राहू देत हीच इच्छा व्यक्त करतो आणि आजचा व्हिडिओ इथंच एंड.